तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की काही लोक सातत्याने प्रगती करत असतात, त्यांना नवनवीन संधीही मिळत असतात, त्यांच्या यशाचा आलेख हा दिवसेंदिवस वर जात असतो, पण काही लोक कितीही मेहनत केली तरी आहेत तिथेच अडकून असतात. तर याचं गुपित दडलंय ते म्हणजे त्यांच्या सवयीत, त्यांनी स्वीकारलेल्या गोष्टीत आणि त्यांच्या विचारसरणीत. आजच्या व्हिडिओत आपण जे बघणार आहोत ते जर आपण फॉलो केलं तर आपल्या आयुष्यात घडणारे बदल हे आपल्यालाच जाणवायला लागतील. मोजकं बोला, कारण तेच तुमच्या फायद्याचं ठरतं. कधी कधी कमी बोलणं, मोजकं बोलणं हे जास्त प्रभावी ठरतं. गरजेपेक्षा जेव्हा आपण जास्त बोलत असतो तेव्हा आपण स्वतःहूनच आपले विचार, आपली मतं, आपलं पुढचं प्रयोजन हे सगळं उघड करत असतो. त्यामुळे इतरांना आपला अंदाज लावणं, इतरांना आपल्यापर्यंत, आपल्या योजनांपर्यंत पोहोचणं हे अधिक सोपं जातं. आणि अनेकदा लोक जास्त बोलून स्वतःच्या अडचणी अधिक वाढवून घेतात. शब्द जितके कमी तितकाच प्रभाव जास्त असतो हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. तुमचे हेतू हे कधीही स्पष्ट करू नका. आपली स्वप्न, आपल्या योजना, आपल्या पुढच्या वाटचालीची माहिती हे सर्वांसमोर उघड करण्याची काहीही गरज नसते, कारण त्यामुळे कधी कधी आपल्याच मार्गात अडथळा निर्माण होण्याची शक्यता जास्त असते.